आज आपण samosa करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक दोन वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा बारीक चाळणीने चाळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे. एक चमचा मी ओवा कुस्करून असा हातावर घेतलेला आहे आणि एक दोन चमचे मी कडकडीत तेलाचं मोहन मी याच्यामध्ये घालून घेत आहे. पहिल्यांदा आपल्याला चमच्यानेच हलवून घ्यायचं आहे, कारण तेल हे गरम आहे. नंतर त्या तेलाच्या गुठळ्या आपल्याला हाताने मोडून घ्यायच्या आहेत. मी इथं त्या तेलाच्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत आणि लागेल तसं पाणी घालून मी घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. तर आपल्याला समोस्यासाठी ही कणिक घट्टच हवी आहे, कारण मैदा थोड्या वेळानंतर सैल पडतो, तर आपल्याला घट्टच कणिक हवी आहे. आता मी कणिक झाकून ठेवले, त्याचबरोबर उकडलेले बटाटे हे स्मॅश करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण, आलं, मी हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर असं एकत्र करून वाटण त्याचं करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. आता एका कढईत मी थोडं तेल घातलेलं आहे, एक चमचा जिरे घातलेले आहेत, त्याच्या त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये थोडी हळद घातलेली आहे. ते छान परतलं गेलं की त्याच्यामध्ये आपल्याला हिरवं वाटण जे केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आणखीन एक होतं की माझ्याकडे ग्रीन पीस अवेलेबल नव्हते, त्यामुळे मी याच्यामध्ये घातले नाहीत, नाहीतर तुम्ही थोडे ते बॉईल करून याच्यामध्ये ॲड करू शकता. आता स्मॅश केलेला बटाटा मी घातलेला आहे, थोडे जिरे पावडर, एक चमचा धने पावडर आणि थोडासा आमचूर पावडर आणि त्याचबरोबर इथे एक चमचा मी छोले मसाला घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. छोले मसाला नक्की घालून बघा, टेस्ट छान येते. आणि चिमूटभर साखर घातलेली आहे. आता आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं थोडे काजूचे तुकडे वरून घालत आहे. तुम्हाला जसे ड्रायफ्रूट्स आवडतात तसे तुम्ही घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर देखील मी वरून घातलेली आहे. थोडी मी वाटणमध्ये देखील घातली आणि थोडी चॉप करूनही घातलेली आहे. याच्यामध्ये ग्रीन पीस असते तर अजून छान सारण तयार झालं असतं, पण माझ्याकडे नव्हते अवेलेबल. आता मी हिरवी चटणी करून घेत आहे. तर त्यासाठी मी दोन लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर, थोडा पुदिना आणि थोडंसं मीठ आणि साखर. त्याचबरोबर इथं माझ्याकडे थोडा शेव चिवडा होता, तो मी घातलेला आहे. थोडी जाड शेव असेल तर तुम्ही ती घालू शकता. आणि लिंबाचा रस घालून आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ही आपली हिरवी चटणी तयार झाली. तोवर आपलं पीठही चांगलं भिजलेलं आहे, ते आपण परत थोडंसं एकजीव करून घेत आहोत आणि त्याच्यात आपल्याला छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. तर एक पुरीच्या आकाराचे किंवा एक फुलक्याचे आपण जो गोळा करतो छोटा, त्या साईजचा आपल्याला बनवायचा आहे, कारण आपल्याला ह्याची एकदम पातळ लाटी अशी लाटायची आहे.
तर मी इथं गोळे बनवून घेत आहे आणि ते आपल्याला आता छान लाटून घ्यायचे आहेत. त्याची जितकी तुम्ही पारी पातळ कराल तितकी वरचं कोटिंग जे आहे ते पातळ बनतं. जर तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही थोडंसं थिकही ठेवू शकता, पण जाड हे तळताना कच्चं वगैरे राहू शकतं, त्यामुळे पातळच मळायचं आहे किंवा मऊ पडू शकतो समोसा. आता मी त्याच्यामध्ये सारण भरून ह्या अशा पद्धतीने त्याच्या कडा ह्या दुमडून घेत आहे. आणि आपण इथं पाण्याचा वापर करत आहोत. तुम्हाला जर शक्य असेल तर मैदा आणि पाणी अशी पेस्ट बनवून देखील ह्याच्यामध्ये लावू शकता. मी इथं नुसतं पाण्यानेच फोल्ड केलेले आहेत. आणि आपण आता हे दोन पद्धतीनं बनवणार आहे की जेणे एअर फ्रायर्समध्ये कसे बनवायचे ते देखील मी इथे सांगणार आहे आणि डीप फ्राय कसे करायचे हे देखील मी सांगणार आहे. तर मी अशा पद्धतीने सगळे समोसे फोल्ड करून घेतलेले आहेत. तर अशी पहिली एक घडी घालायची आणि दुसरी अर्ध्यावर घातली तरी चालते. आता मी एअर फ्रायर हा वन एटी डिग्रीला पाच मिनिटांसाठी प्रीहीट करायला ठेवलेला आहे. आता त्याला मी ऑइल ब्रश करून घेते आणि इथे एक चार समोसे मी त्याच्यामध्ये ठेवून देते. जास्तीत जास्त याच्यामध्ये पाच समोसे बसू शकतात, त्याच्यावर नाही बसत. मी वरूनही तेलाचा ब्रश फिरवलेला आहे आणि वन एटी डिग्रीला मी पंधरा मिनिटांसाठी एअर फ्रायरला फ्राय करायला लावलेले आहेत. आता मी इथं थोडे एक चार समोसे डीप फ्राय करूनही दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की डीप फ्रायवाले समोसे कसे होतात आणि एअर फ्रायरचे समोसे कसे होतात. तर मी जास्तीत जास्त एअर फ्रायरचे समोसे बनवलेले आहेत आणि एक चारच समोसे मी डीप फ्रायचे बनवलेले आहेत. तर याच्याबरोबर मी सॉस, हिरवी चटणी आणि चिंचेची चटणी असे सर्व करत आहे. तर तुम्हाला जसं आवडेल, जशासोबत आवडेल तसं तुम्ही समोसा खाऊ शकता. आणि पटकन होणारा हा समोसा आहे, घरच्या ऑइलमध्ये फ्राय होणारा आहे, हेल्दी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसा वाटला मला नक्की सांगा.